नमस्कार, मी वृंदावनी, Vrundavani Fashion katta या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघा आरीवर्कचे क्लास सुरू करणार आहोत लवकरच. तर आरीवर्कचे क्लास सुरू करण्यासाठी आपल्याला काय काय सामान लागणार आहे त्याविषयी मी थोडंसं तुम्हाला माहिती सांगणार आहे की बेसिकमध्ये आपल्याला काय काय सामान लागणार आहे. त्याप्रमाणे आपण छोटंसं आपल्याला व्यवस्थित असं समजून सांगण्याचा प्रयत्न करते मी तुम्हाला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जर तुम्हाला आरीवर्कचा क्लास करायचा असेल किंवा आरीवर्कविषयी थोडंफारसं काही जाणून घ्यायचं असेल. हा क्लास बघा आपण यासाठी सुरू केला आहे की ज्या काही महिला आहेत की त्यांना आपल्याला बाहेर जाऊन आरीवर्क क्लास करता येत नाही किंवा जवळ कुठे आरीवर्क क्लास उपलब्ध नाही, आपल्याला त्यांना ज्यांना खूपच इच्छा आहे की आपल्याला आरीवर्क शिकायचं आहे, तर त्यासाठी एकदम डिटेल टू डिटेल मी क्लास घेणार आहे. व्यवस्थित असे आपले व्हिडिओ लवकरच सुरू करणार आहे मी. तर त्या अगोदर तुमच्याकडे सामान पाहिजे, तर त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर बघा आरीवर्कसाठी मेन पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला ही रिंग पाहिजे. बघा ही रिंग, ही रिंग बघा जवळपास शंभर ते एकशे वीस कोणत्याही एरियामध्ये असू द्या, मी तर शंभर रुपयाला आणली, एरियानुसार थोडंफार एकशे वीस एकशे तीस रुपयापर्यंत ही रिंग तुम्हाला मिळून जाईल. ही रिंग अठरा इंच असते, अठरा इंचाचीच रिंग आपल्याला घ्यायची आहे. ब्लाऊजवरती वगैरे आपल्याला व्यवस्थित असं आरी वर्क करता आलं पाहिजे त्यासाठी. बघा या रिंगला हे एक असतं, हे आपल्याला खोलायचं, मग त्यामधून आपल्याला अजून एक रिंग बनते, ही तयार होते. तर ही रिंग खाली ठेवून त्यावरती आपल्याला कपडा ठेवायचा व त्यावरती आपल्याला हे रिंग ठेवायचे आहे. हे सविस्तर मी तुम्हाला क्लासचा जो आपला पहिला दिवस असेल तेव्हा व्यवस्थित असं कसा कपडा लावायचा किंवा काय हे रिंगचं व्यवस्थित सेट करायचं हे तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे. तर आज बघा एवढंच आपल्याला ही रिंग तुमच्याकडे असली पाहिजे. त्यानंतर बघा दुसरं म्हणजे आपल्याला बघा याच्यामध्ये हे गहू मणी आहेत, यामध्ये काय काय साहित्य असतं हे बघा. हे जे मणी दिसतात ते त्यांना आरीवर्कच्या भाषेमध्ये आपण ह्यांना गहू मणी असं म्हणतो. ही आहे जरदोसी, ही हाताळायला खूप नाजूक असते. ही आपल्याला एकदम ब्लाऊजवरती छान असं वर्क होतं, यामुळे ही जरदोसी आहे. आपण सुरुवातीला थोडंसं चाललं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही शिकण्यासाठी. मी अगोदर यूज केलेलं आहे बघा, हे पॅकेट संपत आलं होतं तर मी हे थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी खास आणलेलं आहे. हे खूप महाग नाही, वीस रुपयापर्यंत आपल्याला एवढं पॅकेट मिळून जातं. आणि हे गहूमण्याचं सुद्धा वीस रुपयेमध्ये आपल्याला हे पॅकेटमध्ये ह्यातलं मी यूज केलेलं आहे, भरपूर भेटतात वीस रुपयेमध्ये. आणि तुम्ही जर एकदम जास्त जास्त सामान घेतलं तर भेटतात भरपूर, परंतु आपल्याला सुरुवातीला थोडंसं थोडंसं सामान घ्यायचं आहे. आपण शिकतोय, एवढं एकदमच आणून ठेवायची काही गरज नाही. त्यानंतर हे बघा, हे कट पाईप आहेत. कट पाईप आपल्याला दोन प्रकारचे भेटतात. इथं बघा, एकदम छोटासा कटदाना म्हणतात ह्याला आणि ह्याला कट पाईप सांगते. त्यानंतर हे गोल्डन मणी असतात, हे चपटे आहेत बघा, एका बाजूने एक गोल आणि एका बाजूने चपटा असा हा मणी आहे. याच्यापासून सुद्धा सुंदर असं वर्क आपल्याला करता येतं, तर ते आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे शुगर बीट्स. शुगर बीट्स आहेत, हे खूप छोटे छोटे मणी असतात गोल्डन कलरचे आणि ते साखरेच्या आकाराचे असतात, म्हणून त्याला आपण शुगर बीट्स असं म्हणतो. तर खूप छान असे हे यामुळे सुद्धा वर्क बनवता येतं. ही आहे टिकली. आता हे सगळं मी जे सांगते ते मी फक्त वीस वीस रुपयामध्ये आणलेलं आहे. आरीवर्कचा क्लास आपण करायचा असेल तर आपल्याला खूप फी असते, दहा ते पंधरा हजार फक्त बेसिकला फी आहे. जर तुम्ही घरच्या घरी केलं तर तुम्हाला काहीही फी वगैरे द्यायची नाही, त्यामुळे तुम्ही एवढं सामान तर आणू शकता की सातशे सातशे ते आठशे रुपयेमध्ये तुम्ही सुरुवातीला बेसिकचं सामान हे खूप सारं म्हणजे जेवढं बेसिकला आपल्याला लागणार आहे तेवढं सगळं आपलं तुम्हाला येऊ शकतं. स्टँड सहित स्टँड सहित येऊ शकतं. मी तुम्हाला सांगते, स्टँडचं अजून तुम्हाला दाखवायचं आहे. हे बघा, हे टिकली आहे. त्यानंतर हे बघा, हे डायमंड चेन रिंग असते, चेन असते बघा. तर तुम्हाला मी दाखवते बघा, ही अशी येते डायमंड. तुम्हाला माहीतच असेल हे ब्लाऊजवरती वगैरे जर तुम्ही शिवणकाम वगैरे करत असेल तर तुम्हाला हे खूप सोपं जातं. जर तुम्ही विणकाम वगैरे केलं असेल बघा लोकरीचं वगैरे, तर हे खूपच सोपं आहे आरी वर्क करण्यासाठी, काही अवघड नाही, कोणीही करू शकतं. आणि त्यानंतर मी अजून एक आणलेला आहे बघा, छोटे छोटे भिंग असतात काचेचे आणि ते वेगवेगळ्या आकारामध्ये आपल्याला भेटतात बघा. हे असे मी चौकोनी आणि गोल असे आणलेले आहेत असे, आणि वेगवेगळ्या शेपमध्ये मी आणलेले आहेत. ते बघा तुम्ही पाहू शकता. हे आणि याचे पॅकेटसुद्धा भेटतात, छोटे मोठे खूप साईजमध्ये भेटतात आणि त्यामध्ये अजून आकारही वेगवेगळे सुद्धा आहेत. मी आता दोन तीन प्रकारचे आणलेले आहेत. आपल्याला चालूला जसं जसं आपण वर्क करत जाऊ त्याप्रमाणे मी अजून घेऊ शकते, काही प्रॉब्लेम नाही त्यामुळे. आणि आरीवर्कचं सामान आता सध्या बघा सर्वच ठिकाणी आपल्याला अवेलेबल होत आहे. कुठं आरीवर्कचं सर्व काही सामान मिळतं, ऑनलाईन घेतलं तरी सुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. व्यवस्थित चेक करून घ्या फक्त. आणि त्यानंतर बघा हा दोरा आहे, यामध्ये दोन प्रकारचे आपल्याला लागतात, एक थोडंसं जाड आणि एक थोडंसं बारीक. जाड नाही आणला तरी चालेल, तुम्ही बारीक दोऱ्यामध्ये सुद्धा आपण काम करू शकतो. बारीकच सुरुवातीला आपल्याला लागणार आहे, थोडासा पातळ असा. यामध्ये बघा सिल्क थ्रेड असे म्हणतात त्याला या आरीवर्कच्या भाषेमध्ये, सिल्क थ्रेड. तर हे जे आहे ते मी एकदम बारीक बघा, हे सिल्वर कलरचं आहे आणि यानेच आपल्या आणि सिल्वर हे असे आपले दोन माझ्याकडे आहेत. यामध्ये खूप कलर भेटतात. जसं आपल्याला डिझाईन बनवायचे आहे, जसं आपल्याला वर्क करायचं आहे, आपण त्या प्रकारे आणू शकतो. मी सुरुवातीला एक दोनच आणलेले आहेत बघा, आणि एक हा मोठा एक आणलेला आहे. हे लागतंच आपल्याला. आणि हे बघा चेन चेन असते ही, शुगर बीटसारखे एकदम छोटे मणी असतात, ही चेन असते. ही सुद्धा खूप आपल्या ब्लाऊजवरती कामासाठी खूप महत्त्वाची आहे. ही सुद्धा तुम्ही थोडीशी म्हणजे जेवढी आपली थोडीशी आणू शकता क्वांटिटीमध्ये. आता हे मी अगोदरच आणलेलं आहे आणि मी यूजसुद्धा केलं आहे ह्याचं. मला हे थोडंसं स्वस्त होलसेलमध्ये भेटलं होतं तेव्हा मी हे आणलेलं आहे. तर आता तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त यामध्ये करू शकता. आणि त्यानंतर शुगर बीटपेक्षा हे थोडेसे मोठे मणी येतात, याच्या माळा येतात. आता जास्त क्वांटिटी घ्यायचं म्हणलं तर गहू मणी सर्व ह्याचे जे आहेत त्याचे असे दोऱ्यामध्ये माळा येतात. हे मी अगोदरच आणलेलं आहे, याचा मी यूजसुद्धा केलेला आहे बऱ्याच ब्लाऊजमध्ये अगोदर. आता हे थोडंसं आहे की सध्या आपलं काम चालून जाईल तर मी हे आणलेलं नाही. त्यानंतर अजून बघा हे पॅच आणलेले आहेत बघा, हे छोटे छोटे पॅच, या यापासून सुद्धा आपल्याला वर्क करताना खूप मदत होते. हे सुद्धा पॅच तुम्ही आणले तरी चालणार आहे. त्यानंतर बघा हा याला पण काहीतरी नाव आहे ते मला आता आठवत नाही. हे दोरा असतो असा कलर कलरमध्ये सर्व भेटतं. ते बघा याच्या माझ्याकडे थोडंसं ग्रीन पण आहे आणि थोडं याचे पाच रुपयाला काहीतरी एक भेटतं वाटतं. तर ते सुद्धा तुम्ही दोन तीन प्रकारचे आणायचे आहेत आपल्याला क्लास करताना ते लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा हात शिलाईची सुई लागणार आहे. हात शिलाईची सुई एकदम आपल्याला थोडंसं तिचं लांब थोडं मोठं असावं की त्यामध्ये हा दोरा आपला गेला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हात शिलाईची सुई घ्यायची आहे. ते मी इथे पेपरला लावून ठेवलेलं आहे हरवेल म्हणून. तर आणि त्यानंतर का ही सुई आरी वर्क करण्यासाठी जी आपल्याला सुई लागणार आहे ती सुई बघा इथे मी टुलिप जपान असं या कंपनीचं सुईचं नाव आहे. हे बघा पाहू शकता एका साईडला आणि त्यानंतर बघा दुसऱ्या साईडला आहे चौदा झिरो पॉईंट पाच एम एम अशी ही सुई आहे. यापेक्षा अजून छोटीसुद्धा भेटते, परंतु आपल्याला सुरुवातीला हेच व्यवस्थित होते, काही दुसरी घ्यायची गरज नाही. तर याच सुईवरती वर्क करायला शिकले आहे. त्यानंतर आपण एकदम बारीक नंतर वापरू शकतो.
त्याची आत्ता आवश्यकता नाही. आणि त्यानंतर हे आपलं सर्व साहित्य झालेलं आहे. त्याबरोबर आपल्याला मार्किंग करण्यासाठी पेन्सिल सुरुवातीला लागणार आहे. नंतर आपण व्हाईट पेन्सिल ब्लाऊजवरती वापरणार आहोत. ते बघा. आणि शेवटी म्हणजे हे आपल्या याच्यावरती आपल्याला खूप सोपं जातं वर्क करण्यासाठी. खाली हातावर वगैरे असं घेऊन रिंग म्हणलं तर खूप पाठ वगैरे दुखण्याची शक्यता असते, तर आपलं पाठ दुखू नये आणि व्यवस्थित असं आपलं वर्क व्हावं यासाठी आपल्याला हे जे आहे स्टँड ते आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे बघा अडीचशेपासून साडेतीनशेपर्यंत मिळून जाईल. यामध्ये ब्लॅक आणि व्हाईट असे दोन येतात. तर त्यामध्ये आपल्याला हे व्हाईट मी घेतलेलं आहे. याला बघा खालून व्यवस्थित असे चाक वगैरे आहेत की हे कमी वगैरे कर कमी जास्त ॲडजस्ट करता येतं. आणि आपण जेव्हा स्टँड घेतो तेव्हा आपल्याला हे बघा हे वरची जी रिंग आहे ती सेपरेट येते आणि हे चार पाय असतात ते सेपरेट येतात. ते आपल्याला जॉईन करायचं असतं किंवा आपण स्टोअरमधून घेताना सुद्धा जॉईन करून आणू शकतो. काही सोपं नाही. मी इथं हे घरीच जोडलेलं आहे, हे सोपं आहे जोडायला. अशा प्रकारे तुम्ही जोडून घ्या. आणि हे सर्व साहित्य आपलं झालेलं आहे. आता हे बघा, हे असं आपलं सर्व सामान आहे. याचा जर तुम्ही एखादा स्क्रीनशॉट वगैरे काढून घेतला तरी तुम्हाला व्यवस्थित असं सोपं जाईल की आपल्याला हे सामान लागणार आहे. याचा क्लास हा लवकरच सुरू करणार आहोत. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आपला क्लास जॉईन करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामुळे आणि शेजारील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे आपलं जे व्हिडिओ आहेत मी जेव्हा टाकत जाईन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल आणि तो तुम्ही लवकरात लवकर पाहू शकाल. आपल्या चॅनलवरती ब्लाऊजचे सुद्धा कटिंग स्टिचिंगचे खूप सारे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड आहेत आणि अजूनही करत आहे, तर त्यासाठी त्याचाही तुम्हाला नक्कीच उपयोग. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.